आमदाराचा मुलगा म्हणून प्रचार करताय का एक इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार?
की आज पप्पा करतात तर आपण पण ते केलं पाहिजे.
हे निष्ठावंत कार्यकर्ते कधीपासून तुमच्यासोबत फिरतायत, यांना तिकीट द्या म्हणून?
100% असं काही ठिकाणी मी 100% बोललोय.
तिकीट मिळालं नसतं तर तुम्हाला इतर पक्षांची ऑफर होतेच की तशा?
तर त्यामुळं आम्ही दादांसोबत कधी दगाफटका करू शकत नाही.
भाजपची काही इतर पक्षांची ऑफर आली, वाक्यात व्हिडिओ दाखवतो चला तुम्हाला आत्ता लगेच.
हो, तसं बोललो नाही मी. जर दादांनी सांगितलं सिद्धार्थ तू यावेळेस थांब, यावेळेस दुसऱ्याला संधी दे, ज्यावेळेस मला सगळ्यांचा होकार आला त्यावेळेसच मी आज उतरलोय.
म्हणजे अण्णांकडे पाहिलं आपण तर अगदी सर्वसामान्यांचा नेता बघा, म्हणजे त्यांचे कपडे, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, बरोबर, तेवढंच फक्त तुमच्याकडे मला कुठं दिसत नाही.
बरोबर बरोबर.
तर मी जर बाउन्सर घेऊन फिरलो तर समोरचा माणूस घाबरणार ना.
नाही,
तुम्ही प्रभागात फिरताय, प्रचार करताय, अगदी नेहरू नगर, मासुळकर कॉलनी, गांधीनगर, खराळवाडी, pimpri चा काही भाग सगळा हा.
बरोबर बरोबर बरोबर.
या प्रभागात फिरताना तुम्हाला अशा कोणत्या समस्या जाणवल्या ज्या सोडवण्यासाठी Siddharth Bansode महानगरपालिकेत गेल्यानंतर पहिल्यांदा आवाज उठवणार?
तुमच्या चॅनलच्या मार्फत मी लोकांना हे शब्द देतो की ज्या दिवशी मी निवडून येईल त्या दिवशी पहिला पालिकेत माझा हा प्रस्ताव असेल.
सिद्धार्थजी, अण्णांकडून तुम्ही काय शिकलात? बाळकडू राजकारणाचं काय मिळालं?
तर पप्पांकडून शिकण्यासारखं तर भरपूर काय आहे.
टपरीच्या खुर्चीवर बसलेली एक व्यक्ती थेट आज जाऊन बसली आहे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी. पप्पा सभेला येणार का?
राबवत येणार ना.
पण तुम्हाला असं वाटत नाही समाजकारण ही राजकारणात जाण्याची एक सोयीस्कर वाट आहे?
डोक्यात तसं विजन असेल तर मग चुकीचं आहे.
काय कसा संवाद आहे तुमचा? आत्ता तुम्ही फिरताय, काय सांगतायत समस्या तुम्हाला?
मी जनतेची जास्त काय अपेक्षा नाही, खूप छोट्या अपेक्षा आहेत. तर मी ह्या डोक्याने विचार करतो की मी अख्ख्या pimpri मतदारसंघाला काही कमी पडून द्यायचं नाही.
हा भविष्यात पर pimpri चा आमदारही बनायचं
हो, हे तुम्ही असं विजनच नाही आहे आपलं. फडणवीस साहेबांनी स्टेटमेंट दिलं होतं की आम्हाला खाली आमच्या आमच्यात भांडणं लावून घ्यायची नाहीये. जसे त्यांच्याकडे 17 गेले, आमच्याकडेही 5 आले ना, पण अजून 2-3 दिवस बाकी आहेत.
की तुम्ही लेवल करणार आहात ती 2017ला 36, यंदा किती?
जेवढे जास्त होईल तेवढे आम्ही जास्त करणार.
तेवढेच का त्याच्या उलटा आकडा होऊ शकतो? म्हणजे आता उद्या घड्याळ तुतारी बांधायची का तुतारीला घड्याळ बांधायचं, नेमकं चिन्ह काय असेल,
हे अजून आम्हालाही नाही माहिती आहे. अशी वेळ नाही येऊन देणार आम्ही.
मग विजन काय असेल?
घर बसल्या सगळे सुविधा भेटले पाहिजे.